पुणे शहरात काही गणपती हे आडनावांवरनं ओळखले जातात, जसे की गुंडाचा गणपती. हा गणपती कसबा पेठेत आहे. आपल्याला माहीतच आहे की ग्रामदैवत कसबा गणपतीसुद्धा कसबा पेठेत आपल्याला पाहायला मिळतो. तिथून जवळच शिंपेआळीमध्ये गुंडाचा गणपती आहे. तर गुंड हे एका व्यक्तीचे आडनाव आहे, त्याच्यावरून हा गणपती ओळखला जातो. आणि या गणपतीच्या एकूण दोन मूर्ती आहेत. एक जुनी मूर्तीसुद्धा या मंदिरात पाहायला मिळते. शनिवार पेठेत वीर मारुती चौकाजवळ एक गुपचूप गणपती मंदिर आहे. या गणपतीला वरद गणपती असंही ओळखले जाते. या गणपतीची स्थापना मोरेश्वर शास्त्री दीक्षितांनी केली, परंतु हे मंदिर रामचंद्र विष्णू गुपचूप यांनी बांधले, म्हणून या गणपतीचं नाव पडलं गुपचूप गणपती. 12 फेब्रुवारी 1892 साली हे मंदिर बांधले गेले आणि या मंदिरात लोकमान्य टिळक येत असत. सिंहगड रस्त्यावर छत्रपती राजाराम पुलाजवळ एक फडके गणपती मंदिर आहे. जसा मुंबईमध्ये फडके गणपती आहे तसा पुण्यातही फडके गणपती आहे. हे मंदिर सरदार हरिपंत फडके यांनी बांधले म्हणून नाव.